उमेदवार बघा ना, इकडे लीनाताई आहेत, नितीन तर तुमचाच आहे, आपलाच आहे, तिकडे मनोहर भोईर आहेत, तिकडे स्नेहल जगताप आहे, मध्ये प्रसाद भोईर आहे. हे सगळे हाकेला कधी तुम्ही हाक मारा, हाकेला हो देणारी माणसं आहेत, धावून येणारी माणसं आहेत. मी मुद्दामून इथे आलो कारण मला गद्दाराला गाडायचंच आहे, कोणत्याही परिस्थितीत गाडायचं. आणि नितीन, तुम्ही एका गोष्टीची आठवण करून दिली की मी ज्या क्षणी वर्षा सोडला आणि मी माझ्या घरी निघालो मातोश्रीला, मला तेव्हा पहिल्या प्रथम कोरोना झाला होता. डॉक्टरनी सांगितलेलं एक तर ऑपरेशन झालेलं. डॉक्टर म्हणाले उद्धवजी काळजी घ्यायला पाहिजे कारण ऑपरेशन झाले, त्याच्या करोना सारखा भयानक जो काही आजार आहे तो झालाय, तुम्ही जनतेत जाऊ नका.
विपुल विपुल.
म्हटलं जनतेत जाणार नाही तर कुठे जाणार? मी निघालो, एका क्षणात वर्षा सोडला आणि मी मातोश्रीकडे निघालो. रस्त्यात तोबा गर्दी होती. अनेक जण आज सुद्धा मला सांगतात की उद्धवजी त्यावेळेला आमच्या घरातले सगळेजण रडत होते, आम्ही कोणी जेवलो नाही, आम्ही त्या रात्री झोपू शकलो नाही. हे सगळं महाराष्ट्र प्रेम मी एका बाजूला अनुभवतोय, त्याच क्षणी हा गद्दार टेबलावरती हातात दारूचा ग्लास घेऊन नाचत होता. मला माझं व्यक्तिगत काही नाही, माझं काय व्हायचं हे तुमच्यासाठी होईल, पण गद्दारी सेलिब्रेट करणारा हा आपला आमदार होऊ शकतो. बाकी दादागिरीचं माझ्यावरती सोपवा तुम्ही. तुम्ही इथून नितीनला निवडून द्या. याला सांगतो तुला खडी फोडायला नाही पाठवलं ना, कारण एक एक तर गद्दार, सगळा चोरीचा मामला, आपलंच नाव चोरलंय, निशाणी चोरले आणि काय मोठा हसत फोटो लावलाय. चोर तो चोर वर शिरजोर. ही मस्ती ही उतरवायची नाही तर काय डोक्यात घेऊन फिरवायची. इकडे बाकीची जी काय कामं आता नितीन दादा तुम्हाला सांगत होता, पाच वर्ष आमदार होता, अडीच वर्ष मी मुख्यमंत्री होतो, माझ्याकडे एकही कुठल्या इथल्या विकासाचं काम घेऊन आला नाही. अडीच वर्ष झाल्यानंतर ह्याने गद्दारी करून सरकार पाडलं, खोके घेऊन तिकडे गेला, म्हणजे जनतेला धोके आणि स्वतःला खोके.
खोके घेऊन तिकडे गेल्यानंतर ठीक आहे, माझ्यावरती आरोप करा, पण मग अडीच वर्षामध्ये या कर्जत विधानसभा मतदार क्षेत्रामध्ये किती विकास कामं केली, काय हिशोब आहे? कॉन्ट्रॅक्ट खूप दिली गेली. संपूर्ण महाराष्ट्रभर जिथे जिथे गद्दारी झाले तिथे तिथे मी पाहतोय कॉन्ट्रॅक्ट खूप दिले गेले, पैसा दिला गेलाय, सरकारच्या तिजोरीतून पैसा दिला गेलाय, पण तो खालपर्यंत आलेलाच नाही. मग कोणी खाल्ला हा पैसा? हे पन्नास खोक्यात यांना सुट्टे पैसे झालेले आहेत. पन्नास खोक्यात काय कौतुक सांगताय, पन्नास खोक्यात असे सुट्टे पैसे आहेत. हजारो कोटीने यांनी महाराष्ट्र लुटलेला आहे, महाराष्ट्र लुबाडलेला आहे. आज लीनाताई आपल्यासोबत उभे आहे तिकडे पनवेलमधून. कशासाठी उभे आहेत? का या सगळ्यांच्या घरी वेळ जात नाही म्हणून विधानसभेत जायचे? जसा नितीन तुमच्यासाठी लढतोय, खरं म्हटलं तर निवडणूक जवळ आल्यानंतर आणखीन काही आले होते पैसेवाले, साहेब आम्हाला उमेदवारी द्या, आम्हाला उमेदवारी द्या. माझ्याकडे पैसा कोण किती होतो याला किंमत नाही, निष्ठेने हातामध्ये भगवा कोण धरतो याला मी किंमत देतो. आणि या नितीनकडे कदाचित त्यांच्या एवढे पैसे नसतील, तिकडे पैशाचा महापूर आहे, पैशाचा धबधबा आहे, पण या पैशाच्या महापुरामध्ये तुम्ही तुमच्या निष्ठेचा खडक वाहून देणार आहात का? का पहाडासारखे उभे आहात? किती महापूर येऊ दे, आणि महापूर येतो आणि जातो. आता पैसा यांच्या बाहेर येईल. पैसे देऊन मत मत विकत घेणारी ही अवलाद महाराष्ट्राला काय सुख देणार, काय समाधान देणार? आणि पैसे आता देतील आणि सगळीकडे होर्डिंग लागले, तुमच्याकडे लागलेत का? काम काय केले, काम भारी लागले, केले काम भारी, लुटले तिजोरी, केले गद्दारी, पुढे लाचारी. काय नाही घरी म्हणजे गुवाहाटीला पाठवून द्या, गुवाहाटीला द्या पाठवून. या लीनाताईंना सुद्धा सांगतोय की लीनाताई तुम्हाला सुद्धा खास धन्यवाद देतो की अगदी शेवटच्या क्षणी मी यांना उमेदवारी दिली आणि त्यांनी सांगितलं की उद्धवजी मी नक्की उमेदवार राहीन, निवडून पण येईन, पण मला मी ज्या लोकांसाठी लढते, ज्या कामासाठी लढते ती त्यांनी मला लिहूनच दिलेली आहे की सरकार आल्यावरती दुसऱ्याच दिवशी मालमत्ता म्हणजे पनवेलमध्ये मालमत्ता करावर लावलेली शंभर टक्के शास्ती व्याज माफी करणार.
हवे की नको माफी पनवेलकरांनी ठरवायचं. लीनाताई ओरडते, लीनाताई भांडते, लीनाताई आंदोलन करते, पण ज्यांच्यासाठी ह्या लीनाताई झगडतायत त्या लोकांना ही मागणी मान्य करून घ्यायची असेल तर लीनाताईंना मत मतं देतील. पुढची सुद्धा जी आहे की सिडको आणि महानगरपालिका दोघांकडून लागलेला डबल टॅक्स माफ करणार. खरं म्हणजे हे खरं आपण कर्जतमध्ये आहोत, पण पनवेलकरांना दाखवा जरा, मी कृपा करून सांगेन चॅनलवाल्यांना की पनवेलकरांना पण दाखवा की काय काय आम्ही करणार आहोत. लोढा पलावाला मालमत्ता करत दिलेली सवलत, त्यांना सवलत सिडको वसाहतींना पण आपण द्यायला पाहिजे आणि ती दिल्याशिवाय राहणार नाही, कारण यांचे सगळे धनाढ्य, यांना पैसे पुरवणारे हे. त्याच्यानंतर गावठाण हद्दीतील घरांना दिलेली पासष्ट टक्केची मालमत्ता कर सवलत सिडको वसाहतीच्या अडीच लाख मालमत्ता करांना सुद्धा देणार, मालमत्तांना सुद्धा देणार. हे याच्यावरती काहीतरी बोला ना. बटेंगे तो कटेंगे, हे तुम्ही बटेंगे तुम्ही वाटलेलं आहे. हे गरीब एका बाजूला आणि श्रीमंत एका बाजूला, हे पाप या भाजप.